बनवले असेल तुम्ही पण बघू शकता, खूप सुंदर असा. नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही निघालो आहोत मुंबईतील बाप्पाचं विसर्जन बघायला, जो की लालबाग बोला किंवा चिंतामणी बोला किंवा इतर अजूनही त्यांचा आज आम्ही विसर्जन कव्हर करणार आहोत. बघू जेवढा जेवढा आम्हाला भेटेल तेवढा तेवढा आम्ही कव्हर करायचा ट्राय करू. तर भेटू. आता आम्ही आहोत नेरूळला, आतून नेरूळवरून निघालो आहे भायखळा, भायखळ्यावरून मग तिथून बाय वॉकिंग आम्ही निघणार आहोत. तर भेटू आपण, मिळत नाही तो आज आपण बघू आपण समोरून आपल्याला कोणते कोणते बाप्पांचं दर्शन भेटतोय. तर तुझा काय ह्याच्यावरती मत आहे किंवा तुझं का असं ठरवलं आहेस की या गणपतीचं आपल्याला दर्शन व्हायला पाहिजे किंवा काय?
आपण पूर्ण ट्राय करू, लालबागचं दर्शन व्हायलाच पाहिजे. आणि चिंतामणीचं आपण तर जातोच नेहमी, तरी आपलं इच्छा आहे की लालबाग व्हायलाच पाहिजे आणि ते करूनच आपण घरी येऊ, बस एवढीच माझी इच्छा आहे बस. तुला काय बोलायचं भावा?
काय नाही, आपण मुंबईला राहतो आणि मुंबईलाच काम करतो आणि 3 वर्ष आणि आपण कधी लालबागचा दर्शन घेतला नाही. सो आज ट्राय करू दर्शन घ्यायला.
तर आता आपण पोचलेलो आहोत दादरला आणि ही जी गर्दी तुम्ही बघताय ती पूर्ण विसर्जनाची गर्दी आहे. खूप लेट झालेला आहे सगळ्यांना, शेवटच्या ट्रेन्स राहिल्यात. तर आता आम्ही निघालो दादरवरून चिंचपोकळी परेल, मग तिकडून हा आता बाप्पा करी रोडला आलाय, म्हणजे लालबागचा राजा करी रोडला आलाय. सगळी तिकडेच चालू आहे. ही जेवढी पब्लिक दिसते पुढे मागे सगळी तिकडेच चालू आहे. तर आम्ही पण चाललो. मोरया. मंडळी तुम्ही पाहू शकता ही एवढी सगळी गर्दी, ही विसर्जनाची गर्दी आहे सगळ्यांचे. तर आता आपण आहोत चर्नी रोड जवळ, चाललोय पुढे. आपला पण फर्स्ट टाइम आहे, बघूया कसा होतोय आपला हा प्रवास. विसर्जन करून चाललेत भक्तजन आपल्या बाप्पाचा.
खूप सुंदर असा तर तुम्ही पाहू शकता मंडळी, खूप अशी गर्दी आहे. मी आता पोचलोय गिरगाव चौपाटी जवळ. हा दृश्य तुम्ही जो पाहताय तो गिरगाव चौपाटीचा दृश्य आहे. तुफान अशी गर्दी, सुंदर अशी गणेश मूर्ती. फायनली आम्ही मेन म्हणजे जो असतो ना जिथं वर विसर्जन होतात मोठ्या मोठ्या गणपतीचे जे सुप्रसिद्ध. पहिली गोष्ट तर आम्ही फर्स्ट टाइम होतो तर आम्ही एकाच जागेवरनं फिरत होतो, कुठनं नक्की एंट्री आहे ते आम्हाला काही समजलेच नाही. तर आता आम्ही पोचलो मेन म्हणजे जिथे सगळे मोठे मोठे गणपती, सुप्रसिद्ध असे गणपती विसर्जन होतात त्या ठिकाणी तुम्हाला दाखवतो मी, तुम्हीच बघा. आता आपण एक एक गणपतीचा व्हिडिओज घेऊ. तर खूप फिरलोय आम्ही, एकाच ठिकाणी दोन वेळा फिरलोय. आम्हाला नक्की लोकेशन कोणती, नक्की कुठे जायचं ते नव्हतं माहीत, तर फर्स्ट टाइम होतं. पण काय नाही, एवढी गर्दीत पण मजा आली. पाहू शकता तुम्ही. आता जवळून आपण जरा फुटेजेस घेऊ, व्हिडिओ घेऊ जवळून. चाललोय आम्ही हळूहळू पुढे. खरं तर हा
हा फील घरी बसून होणार नाही. हा
काय बोलतो,
फील घरी बसून होणार नाही आहे, होणार नाही आहे.
इथंच यावं लागतं भाई.
इथं जेवा लागतंय, हॉटेल नाही इथं, रस आहे.
खूप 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 म्हणजे खूप भारी रस्ता भरपूर आहे, पण बोलायचं तर खूप पॉझिटिव्ह आहे, पॉझिटिव्ह पण म्हणता येईल. आणि एवढे मोठे मोठे गणपती आहे, मी तर फर्स्ट टाइम बघितलंय.
किती भक्त आहेत.
चिंतामणीच्या आगमनाला आम्ही दरवर्षी जातो, तिथे आम्ही बघतो. आणि तो बघा, तो परेलचा महाराजा, आपण त्याची व्हिडिओ घेऊ. परेलचा राजा. आणि हा परेलचा राजा खूप खूप सुंदर सुंदर अशा मूर्ती आहेत तिथे. तुम्ही जो गणपती पाहताय तो कामाठीपुराचा गजमुखा.
तर आता आम्ही जुई चौपाटीवरून चाललो लालबागच्या भेटीसाठी, लालबागचा आपला बाप्पा आहे त्याच्या भेटीसाठी. बघू आता किती वेळ लागतोय किती नाही, कुठे आहे तो पण नाही माहीत, पण चाललोय. तर भेटू आपण तिथे, तुम्हाला दाखवतो. पण अशी गर्दी भाविकांची एकच उत्सुकता लागलेली आहे लालबागच्या राजाची. किती फिरलोय आपण तुला तरी माहिती आहे काय? समजत
नाही बाबा, तू वॉच पाहिजे होती वॉकिंग वाली, समजलं असतं 10-15 किलोमीटर फिरलोय जास्तीच.
समजलाच ना. एवढा फिरतोय ना मागासपासून, तुम्हाला काय सांगू मित्रांनो, भयंकर. पाय तरी पण पाय वगैरे काही दुखत नाही, ठीकठाक आहेत. बाप्पाच्या आपल्या मूर्ती पाहून, बाप्पाच्या मूर्ती पाहून आपला जो कंटाळा येतोय किंवा काय बोलतात ना, पाय वगैरे दुखतोय, ते सगळं निघून चाललंय.
फुल जोश जोश आहे.
काय असं फील नाही होत. आईस्क्रीम खाऊन कसं वाटतंय बाबा?
एकदम भारी, थोडं पोटाला भारी बरं वाटलं.
याने नाही घेतली.
मला भेटलीच नाही.
एक वाट पाहतात, आतुरता आतुरता आहे त्यांना पण लालबागचा राजा कधी येतोय आणि आता कधी दर्शन घेतोय. या लोकांना दर्शन घ्यायचं
एकदम नाही.
गणपती बाप्पा पाहताय, तो आहे फोर्टचा महाराजा. सौरभ पाठक
आणि सुयश कानेकर,
भेटलेले आहेत रोहातली गँग. सुयश कानेकर आहे, उचलला, जाऊ दे, भेटाल तो परत. झोन 11 ची गँग आलेली आहे.
दहावी रत्न मित्र मंडळ रोहा, दहावी रत्न
दहावी रत्न मित्रमंडळ. हे अध्यक्ष कुठं आहे? कुंभारवाडीचा राजा. तर अशी अप्रतिम मूर्ती साकारली आहे. आता आपली रोहातली गँग भेटली आपल्याला, तर त्यांच्यासोबतच आपण जाऊ. त्यांना एक्सपिरियन्स आहे.
वर पाऊस आहे, तर खूप पाऊस आहे, खूप पाऊस आहे. कुठे आहे लालबागचा राजा?
पाहताय ती आहे लालबागच्या राजाची.
सगळे पाहताय ती आहे लालबागच्या राजाची. सगळे कार्यकर्ते, सेवक,
तुम्ही जे पाहताय ते लालबागचे सेवक,
तुम्ही जे पाहताय ते पूर्ण लालबागचे सेवक.
खूप अशी गर्दी आहे.
खूप अशी गर्दी आहे.
जेवढा आपल्याला फुटेज कव्हर करता येतील तेवढा आपण कव्हर करू.
जेवढा आपल्याला फुटेज कव्हर करता येतील तेवढा आपण कव्हर करू.
ही पुढे आहे ती आमची रॉयची पब्लिक.
ही पुढे आहे ते आमची रॉयची पब्लिक.
तर मंडळी, जसं आपलं पाऊल पुढं चाललं आहे, जसं आपण पुढे चाललो आहे, तशी उत्सुकता अजूनही वाढत चालली आहे. आणि आता आपण पोचलो आहोत ते कोणत्या तरी गल्लीत आहोत, माहीत नाही, बट पोचलोत. आणि आता राजा त्या गल्लीतून बाहेर निघणार आहे. राजाचं दर्शन घ्यायला एवढे सगळे मंडळी जमलेली आहे. ज्या मंडळीला राजाच्या दरबारात दर्शन भेटत नाही, ते सगळी मंडळी इकडे मिरवणुकीत, विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये येऊन राजाचं दर्शन घेतात, भले तो मुखदर्शन असो किंवा काही. आम्हाला तर चरणस्पर्श झालेच. लालबागच्या राजाचे आम्ही पहिल्यांदाच इतक्या जवळून दर्शन घेतलं. In that divine moments it feel like time just stopped. त्याच्या डोळ्यातून जणू आशीर्वादाचे किरणच झलकत होते. चरणस्पर्श करायची संधी मिळाली and honestly it was a dream comes true for us. तो क्षण आमच्यासाठी प्युअर जेम्स मोमेंट ठरला. A memory forever engraved in our hearts.
तर मंडळी, अशा तऱ्हेने आमचा हा प्रवास इथंच संपला आहे. जे अनएक्सपेक्टेड होतं, म्हणजे आम्ही कधी विचार नव्हता केला की आम्ही लालबागच्या राजाचा चरण स्पर्श करू, पण तो माझ्या आणि विकासच्या ते बोलतात ना नशिबात होता, ते झालं की मी आणि विकासने चरण स्पर्श केला लालबागच्या राजाचा. आणि आज आम्हाला फक्त एक चिंतामणीचा, चिंचपोकळीचा चिंतामणीचा दर्शन नाही भेटला, म्हणजे तो आम्हाला पाहायला भेटला नाही. बाकी असे सुप्रसिद्ध असे सगळे गणपती आम्ही पाहिले. लालबागच्या राजाचे आम्हाला एकदा आमचं मन नाही भरलं तर आम्ही दुसऱ्यांदा परत गेलो लालबागच्या राजाला पाहायला. पण खूप खूप मजा आली, भन्नाट भन्नाट एक्सपिरियन्स होता.
6 वाजले आम्हाला कळलं.
सकाळचे 6 वाजले ते आम्हाला अजून म्हणजे आतापर्यंत समजलं नव्हतं. आता मोबाईल काढल्यावर समजलं की 6 वाजलेत.
तर मग नाही, खूप खूप धमाल आली, मजा आली. लोकांवर म्हणजे लालबागच्या राजावरची जी श्रद्धा आहे लोकांची, ती आज आम्ही अनुभवली. खूप म्हणजे खूप.
आम्ही आलो आहे, तुम्ही पण नक्कीच या.
तुम्ही पण या, पुढच्या वर्षी पण येऊ आम्ही. यात काय आता विषय नाही, आता आम्हाला समजलं आहे कसं काय कुठून कसं जायचं ते. तर मग आता हा आपण ब्लॉग संपवतोय, भेटू आपण आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मंडळी, बाय बाय. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. चला बाय.